आज रोजी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी भारतीय जनता पार्टी बद्दल अपशब्द वापरत माध्यमांना आपली प्रतिक्रिया दिली. त्याचा तीव्र भाषेत निषेध करत अत्यंत तिखट शब्दात प्रत्युत्तर देताना भाजपा प्रदेश सरचिटणीस संजयजी केणेकर.
महाराष्ट्रातील विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी एका वाहिनीला आज जे मत प्रकट केले, त्यांचं व्यक्तिगत मत असेल तर आम्ही त्याला विरोध करणार नाही, पण ते मत प्रकट करताना ज्यांनी भारतीय जनता पार्टीच्या बाबतीत ज्या खालच्या भाषेत मत व्यक्त केलं त्या टीकेचा मी निषेध करतो. आणि खरं तर अंबादास दानवे कोणत्या तोंडाने हे बोलतात? जे अंबादास दानवे भारतीय जनता पार्टीच्या कुशीत तयार झाले, जे अंबादास दानवे आज आमदार दिसताय, स्थानिक स्वराज्याच्या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कुबड्या घेऊन आणि कटोरीमध्ये उसने एम I एमचे मतं मागून, भीक मागून जे स्थानिक स्वराज्यात आमदार झाले, त्यांनी कोणत्या तोंडानं असं बोलावं? ज्यांच्या पक्षाच्या ठिकऱ्या ठिकऱ्या झाला, ज्यांच्या पक्ष मातीत गाडल्या गेल्या त्यांच्याच नेत्याच्या माध्यमातून त्या पक्षाचा पहिले शोध घ्यावा. आमच्या यश अपयशावर आणि आमच्या डोळ्या मारण्यावर बोलू नये. आमचा उमेदवार तर प्रत्येक ठिकाणी गल्ली ते दिल्ली आणि देशभरात नरेंद्र मोदी आमचे उमेदवार आहे. लोकांनी आम्हाला यश दिलेलं आहे, आमच्या यश अपयशावर बोलू नये. आणि ज्यावेळेस अंबादास दानवे इतकं बोलतात, अंबादास दानवेंनी या उद्धव ठाकरे गटातून स्वतःचं तिकीट आणून दाखवावं आणि तिकीट आणल्यानंतर कसे निवडून येतात त्याचा हिशोब भारतीय जनता पार्टी तुम्हाला देईल. भारतीय जनता पार्टीला इतकं लेचेपेचे समजू नका. येणाऱ्या काळात खैरेसह तुमचा हिशोब करण्याचं काम आम्ही करू, हे लक्षात ठेवा.
दैनिक पब्लिक राज, जनतेचा बुलंद आवाज, दीनदुबळ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आपल्या सेवेत सतर्क. आपल्या हक्काचे दैनिक नियमित वाचा.